मी पास्टर Ashok Dhanawade परमेश्वराचा दास रेनहार्ड बॉन्के यांच्या काळामध्ये घडलेली एक अद्भुत साक्ष सांगत आहे. परमेश्वराचा दास रेनहार्ड बॉन्के एका शहरामध्ये सुसमाचार प्रचार करण्यासाठी गेला होता. दुपारच्या वेळेमध्ये अचानक पवित्र आत्मा त्याच्याशी बोलला, उठ आणि या समोरच्या रस्त्याने पुढे जा, डाव्या बाजूला वळ आणि समोरच्या गल्लीत मोठ्यानं प्रभू येशूची सुवार्ता सांग. पवित्र आत्म्याची वाणी ऐकताच रेनहार्ड बॉन्के गेला. त्या गल्लीमध्ये कोणीही मनुष्य नव्हता, परंतु पवित्र आत्म्याने सांगितल्यामुळे कोणी नसतानाही त्याने प्रचार केला, प्रभू येशूची सुवार्ता सांगितले. तो मोठ्याने बोलू लागला, प्रभू येशू तुझ्यावर प्रेम करतो, तो तुला जीवन देतो, तुझ्या सर्व पापांची तो तुला क्षमा करतो. अशा पुष्कळ गोष्टी प्रभू येशूच्या प्रेमाविषयी तो बोलला आणि रेनहार्ड बॉन्के तेथून परत आला. ज्या शहरामध्ये तो प्रचार करण्यासाठी आला होता, तिसऱ्या दिवसानंतर प्रचार संपल्यावर एक व्यक्ती स्टेजवर येऊन रेनहार्ड बॉन्केला सांगू लागला, मी मोठ्या समस्यामध्ये होतो, मी निराश झालो होतो, मला फार टेन्शन आले होते. त्या टेन्शनमुळे मला काही कळत नव्हतं काय करायला पाहिजे. त्या टेन्शनमध्ये मी माझं जीवन संपवायचं असं माझ्या मनात आलं. मी माझ्या घरामध्ये फॅनला दोरी अडकून फास लावण्याच्या तयारीत होतो. मी दोरी घेऊन फॅनला बांधत होतो, तेवढ्यात बाहेरून मला आवाज ऐकू आला, येशू तुझ्यावर प्रेम करतो, तो तुला जीवन देतो, तो तुझ्या सर्व पापांची क्षमा करतो. मी बाहेर येऊन पाहिले तर कोणी नव्हतं. ह्याच कारणानं प्रभू येशूला शोधत शोधत मी तुमच्या मीटिंगमध्ये आलो आहे. सर, मला प्रभू येशूविषयी सांगा. तेव्हा रेनहार्ड बॉन्केला आश्चर्य वाटले, कारण रेनहार्ड बॉन्केनंच त्या गल्लीमध्ये जाऊन येशूविषयीचा प्रचार केला होता. प्रियानो, पवित्र शास्त्र सांगतं, कलस्सैकरांस पुस्तक दुसरा अध्याय दोन आणि तीन वचन, ते परिश्रम ह्यासाठी की त्यांच्या मनास उत्तेजन प्राप्त व्हावे, प्रेमाने त्यांनी एकमेकाशी बांधले जावे, ज्ञानाची पूर्ण खात्री ही संपत्ती त्यांना विपुल मिळावी व देवाचे रहस्य म्हणजे ख्रिस्त ह्याचे पूर्ण ज्ञान त्यास व्हावे. प्रियानो, प्रभू येशूमध्ये आपले परिश्रम व्यर्थ नाहीत, कारण ते कोणाला तरी वाचवते. त्या व्यक्तीला रेनहार्ड बॉन्केचा जे सुवार्तेचा आवाज गेला आणि त्याला वाचवलं गेलं.
प्रियानो, त्याचं जीवन बदललं. तुम्ही आणि मी पापापासून वाचण्याचं कारण एकच, कोणीतरी येशूची सुवार्ताविषयीचं ऐकलेलं, केलेलं परिश्रम, कोणीतरी आमच्यासाठी सुवार्ता सांगण्याचं परिश्रम केलेला आहे आणि म्हणूनच आज आम्ही वाचलेलो आहे.